नमस्कार मित्रांनो, मी विनोद मादनकर. मित्रांनो, आपल्या वाहनाचे RC book हरवले आहे, जीर्ण झाले आहे किंवा आपण एखाद्या प्रवासामध्ये आहोत आणि ट्रॅफिक पोलिसने आपले वाहन अडवले आणि त्यांनी या ठिकाणी आपल्याला वाहनाचे RC book मागितले. अशा वेळेस आपल्याजवळ RC book नसल्यास आपण या ठिकाणी DG LOCKER ॲपच्या माध्यमातून आपण या ठिकाणी आपल्या वाहनाचे RC book अगदी 2 मिनिटांमध्ये आपण या ठिकाणी डाउनलोड करू शकतो. यासाठी कोणतेही शुल्क या ठिकाणी लागत नाही. अगदी फ्रीमध्ये आपण हे RC book डाउनलोड करू शकतो. हे RC book कसे डाउनलोड करायचे ही प्रक्रिया आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, प्रथम तुम्हाला तुमच्या मोबाईलमधील प्ले स्टोअरमधून DG LOCKER हे या ठिकाणी सर्च करून या ठिकाणी डाउनलोड करून घ्यायचे आहे. या ठिकाणी हे ॲप इन्स्टॉल झाल्यानंतर ओपन करा. ओपन केल्यानंतर या ठिकाणी आधार नंबर, मोबाईल नंबर टाकून लॉग इन या ठिकाणी व्हा. त्यानंतर तुमची लँग्वेज या ठिकाणी सिलेक्ट करून घ्या. लँग्वेज या ठिकाणी सिलेक्ट करून घ्या. ॲप ओपन झाल्यानंतर या प्रकारचे पेज तुमच्यासमोर ओपन होईल. ॲपमध्ये सर्वात खाली मेनूच्या बाजूला सर्च हा ऑप्शन आहे. सर्च या ऑप्शनवरती क्लिक करा. वरच्या बाजूला सर्च ऑफ डॉक्युमेंट्स यावरती क्लिक करा आणि या ठिकाणी सर्चमध्ये व्हेकल स्पेस R या ठिकाणी टाईप करा. या ठिकाणी हे टाईप केल्यानंतर खाली वेगवेगळे राज्याचे नाव या ठिकाणी आलेले आहे. त्यामध्ये महाराष्ट्र राज्य शोधा आणि महाराष्ट्र राज्यामध्ये या ठिकाणी रजिस्ट्रेशन ऑफ व्हेकल यावरती क्लिक करा. त्यानंतर या प्रकारचे पेज तुमच्यासमोर ओपन होईल. Motor Vehicle Department Maharashtra, registration of vehicle, तुमचे नाव या ठिकाणी आलेले आहे. आता या ठिकाणी रजिस्ट्रेशन नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. त्याखाली चेसिस नंबर या ठिकाणी टाकायचा आहे आणि गेट डॉक्युमेंट यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. गेट डॉक्युमेंट यावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी या प्रकारचे पेज तुमच्यासमोर ओपन होईल. रजिस्ट्रेशन ऑफ व्हेकल या खाली लाल कलरमध्ये फेचिंग हा शब्द या ठिकाणी दिसत आहे, म्हणजे या ठिकाणी RC book search होत आहे. आता या ठिकाणी RC book आपले सर्च झालेले आहे. आता रजिस्ट्रेशन ऑफ व्हेकल या समोरील तीन डॉट आहे, त्यावरती क्लिक करा. त्यावरती क्लिक केल्यानंतर सर्वात वरती व्ह्यू नावाचा ऑप्शन आहे, त्यावरती क्लिक करा. या ठिकाणी तुमचे RC book तुम्हाला या ठिकाणी दिसेल. या प्रकारचे RC book तुमचे असेल. या ठिकाणी तुमचे RC book मधील जी माहिती आहे तीच या ठिकाणी आहे. रजिस्ट्रेशन नंबर, चेसिस नंबर, तुमचे नाव, संपूर्ण माहिती या ठिकाणी आहे. सर्वात खाली या ठिकाणी QR code आहे. तो QR code scan करून RTO, traffic police या ठिकाणी संपूर्ण तुमचा डाटा या ठिकाणी बघू शकतात. या ठिकाणी आता परत मागील पेजवर या.
परत आता या ठिकाणी रजिस्ट्रेशन ऑफ व्हेकल समोरील तीन डॉट यावरती क्लिक करा. आपण व्ह्यूवर क्लिक केले होते, त्याखाली व्ह्यू PDF यावरती क्लिक करून तुम्ही या ठिकाणी PDF फाईलमध्ये तुमचे RC book या ठिकाणी सेव्ह करू शकता. तसेच या ठिकाणी सर्वात खाली निळ्या कलरमध्ये डाउनलोडचा सिम्बॉल आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही तुमचे RC book या ठिकाणी डाउनलोड करू शकता. तसेच या ठिकाणी खाली शेअरचा ऑप्शन सुद्धा आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही व्हॉट्सअप, ईमेल वरती तुम्ही या ठिकाणी तुमची RC book share सुद्धा या ठिकाणी करू शकता. अशा प्रकारे DG LOCKERमध्ये अगदी फ्रीमध्ये आपल्या वाहनाचे RC book कसे डाउनलोड करायचे हे आपण या व्हिडिओमध्ये बघितले आहे. असेच नवनवीन माहिती तुम्हाला या चॅनलवर मिळण्याकरता या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या मित्रमंडळींना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.